हा लखन हवा चेक करतोय, स्टिंग पितोय. मला याची चव एवढी काय आवडली नाहीये, लोक का पितात काय माहिती खरंच. घर सगळं बंद करून आता एम सी बी बंद करतोय. हे जाताना ना हे काय दिसतं मला माहित नाही. चारही चाकांमध्ये एकोणतीस असू द्या. बॉनेट उघडा, उघडलं बॉनेट? थांब थांब होल्ड. हा लखन हवा चेक करतोय. आम्ही चारही चाकात एकोणतीस ठेवतो, आम्ही दोघच जण असतो ना. आणि हे इथे आता ना पाणी भरतो.
पाहिजे लवकर.
क्या बात आहे, स्टिंग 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 बाय, छप्पर छप्पर छप्पर. तर आम्ही स्टिंग बघितला होता, याच्यावरती आहे गॅरंटेड कॅशबॅक पाच रुपये. सो हा ट्राय करून बघतो काय विषय आहे की बाबा चालू करा प्रोसेस. चलो मॅडम बाय. सो आम्ही आता गाव सोडतोय. गावच्या देवस्थानाला नमस्कार करून आम्ही कुंभ मेळ्याला चाललेलो आहोत. मोठी ट्रिप, मोठी सुरुवात आणि एकदम घाई गडबडीत. तो मी आणि लकी आम्ही पुन्हा एकदा दोघं निघालोय, पण ह्यावेळी एका पुण्य कामाला म्हणजेच पाप धुवायला प्रयागराजला. चलो कुंभ. खूप जास्त छान वाटतंय, म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला नाही का सूर्य अस्ताला चाललाय, असं छानपैकी शेत. लकी ड्रायव्हिंग करतोय त्यामुळे मी निवांत बसलोय आणि नाही का छपरी ड्रिंक स्टिंग पितोय, मुद्दामून पितोय कारण आम्हाला स्टॅमिना टिकवलं पाहिजे, खूप जास्त लांब जायचंय. स्टॅमिना टिकवायला स्टिंग पितोय. मला याची चव एवढी काय आवडली नाहीये, लोक का पितात काय माहिती खरंच. मानलं पाहिजे बरं का छपऱ्यांना, खूप दम आहे भाऊंमध्ये. हम्म. तर आम्ही घाटात आहोत. किती छान वाटतंय बघा, अक्षरशः पिक्चर मध्ये दाखवावं एवढं छान दिसतंय. समोर पवनचक्की आहे. आय हाय, कडक कडक कडक, एक नंबर, एक नंबर हे दृश्य आहे. हा झालं ना ओके. सो आम्ही जाताना आम्हाला हे मंदिर दिसलं, किती क्यूट आहे बघा, किती छान दिसतंय. Wow, literally wow. हे कुठलं मंदिर आहे मी कन्फ्यूज आहे, पण बघू आपण काय.
त्रिमंदिर पुणे.
त्रिमंदिर आहे का? ओके ओके ओके, त्रिमंदिर, I C. मी आता बोगद्यात पोचलो, जवळपास रात्रच झाले आम्ही येईपर्यंत. अशी काही जास्त गर्दी नव्हती, पण झाला तरी पण उशीर थोडासा झालाच आम्हाला. हो, सीएनजी भरता भरता आपला बरोबर सात किलो आला, सात पॉईंट शून्य. नाही नाही अजून चालू आहे. नाईन्टी वनचा रेट आहे, कारण आपण पुण्यामध्ये आहोत आणि आपण आहोत आपल्या घराच्या जस्ट शेजारी. आपलं घर इथून दिसतं ते बघा पलीकडे आपल्याला, हे बघा. आणि सीएनजी भरून घेतो कारण आता मुंबईला आपल्याला निघायचंय. अशा प्रकारे लखन बाहेर पडतोय आणि मी घर सगळं बंद करून आता एम सी बी बंद करतोय. चलो लखन, लिफ्ट पकडा.
चलो चलो. सो आमचा प्रवास फायनली चालू झाला. स्लो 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 स्पीडोमीटर आहे इथे. ऐंशी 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 ऐंशी. क्या बात आहे, कडक जमलं की. एकदम कूल एक्सपिरियन्स, एकदम कूल. हाय हाय, हो का? टर्न बघ, टर्न बघ कसा आहे. शार्प टर्न आहे की नाही? घाल घाल दुसऱ्याच्या लेन मध्ये घाल घाल. हा हा हा, आहे की नाही चिंचोळा? इथूनच सगळे ट्रक जातात, इथूनच सगळे जातात. एवढंच ठेवलंय काय म्हणून एवढंच ठेवलं असेल यांनी? जरा वाढवायला काय जात होतं? बघ ना किती कट्टोकट आहे. काय एक एक धंदा असेल यांचा ना. आम्ही आता चाललोय. साईडला किती गर्दी आहे बघा. रात्रीचे किती वाजलेत? अकरा पन्नास झालेत. हा, आणि अकरा पन्नासलाच गर्दी किती आहे ती बघा. बापरे, भयानक गर्दी आहे, भयानक गर्दी त्या साईडला. रात्री सुद्धा एवढी गर्दी. ऍक्च्युली चढाव आहे, इथे गर्दी असतेच म्हणा, तरी सुद्धा इथे अंदाज येतो ट्रॅफिक किती असेल ते. क्या बात आहे. आम्हाला जाताना अजिबातच ट्रॅफिक लागलं नाही. गंगा मैया की कृपा है हम पर. चलो बाबा. आत्ता इथे प्रॉब्लेम झाला, यांची सिस्टीम बंद आहे म्हणून त्यांनी इथून मागे घ्यायला लावली गाडी आणि आता आम्हाला कुठे कोपऱ्यातून घालावी लागते बघा. काय म्हणजे सिस्टीम यांच्या कशा चालतात काय माहिती. बरं ठीक आहे, आमचं तरी ठीक आहे, अख्खी लाईनच्या लाईनही मागे घेतात, त्यापेक्षा ऑलरेडी सांगा ना. आत्ता इथून गाड्या जायला लागल्या बघा, परत तिथे गाडी जाऊन लागली. हे जाताना ना हे काय दिसतं मला माहित नाही, हे खूप भारी वाटतं, काय आहे काय माहिती. सो फायनली आम्ही कल्याण फाट्यावरती आलो. रात्र बरीच झाली आमची, नाही म्हटलं तरी. आहा. सो आज शिवजयंती आणि इथे दुर्गाडी पाशी बघा, इथे सगळे शिवभक्त जमले आहेत. क्या बात आहे, कसा माहोल झालाय बघा, एकदम कडक माहोल. कोण ज्योत घेऊन चाललंय, कोण बघायला आले आहेत. छान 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 छान. आणि समोर महाराजांचा पुतळा दिमाखात उभा. खूप छान वाटतं. ऍक्च्युली रोजच हा माहोल छान असतो, पण आज तर हा माहोल अजून जास्त छान आहे. क्या बात आहे, बघावं तेवढं कमी. शेवटी कल्याणला पोहोचलो. रात्रीचे एक नाही दोन वाजलेत. आता पुढचा प्रवास, बाकीच्या गोष्टी काय होतात बघू आता.